नमस्कार, एम बी न्यूज म्हणजे महाराष्ट्रातील बातमीपत्रामध्ये आपले स्वागत आहे. मी मंगेश बोबडे. बातमी बघण्यापूर्वी आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बघूया आजची विशेष बातमी.
अमरावती महानगरपालिका निवडणुकीतील जागा वाटपाच्या मुद्द्यावर भाजप आणि शिवसेना यांच्यात सुरू असलेल्या युती चर्चांना अद्याप ठोस तोडगा निघालेला नाही. अमरावती येथे गेल्या चार तासापासून महायुतीच्या वतीने महानगरपालिका निवडणुकीसंदर्भात महत्त्वपूर्ण बैठक सुरू आहे. या बैठकीला भाजपचे वरिष्ठ पदाधिकारी तसेच शिवसेनेचे मंत्री संजय राठोड यांच्यासह दोन्ही पक्षांचे प्रमुख नेते उपस्थित होते. मात्र दीर्घकाळ चर्चा होऊनही युतीनं व जागा वाटपांबाबत अंतिम निर्णय झालेला नाही. दरम्यान शिवसेना भाजप युती होणार असल्याबाबत दोन्ही पक्षांकडून सकारात्मक आणि पॉझिटिव्ह चर्चा सुरू असल्याचे संकेत मिळत आहेत. तिकीट वाटपाबाबत प्राथमिक चर्चा पूर्ण झाल्याचेही सांगण्यात येत असून लवकरच उमेदवारांची यादी जाहीर केली जाईल, असेही स्पष्ट करण्यात आले आहे. जागा वाटपावरून भाजप आणि शिवसेना यांच्यात कोणतेही मतभेद नसल्याचे सांगत उद्या भाजप व शिवसेना संयुक्तपणे आपली अधिकृत भूमिका स्पष्ट करतील, अशी माहिती मंत्री संजय राठोड यांनी माध्यमांशी बोलताना दिली. Bureau report, M B news, महाराष्ट्रातील बातमीपत्र, अमरावती.
सुरू आहे, मात्र अजूनपर्यंत तोडगा निघाला नाही. अं, तोडगा निघणार आज?
नक्कीच निघणार आहे.
काय काय चर्चा, किती जागेचा प्रस्ताव?
किती जागांची तुम्ही मागणी केली?
शिवसेना भारतीय जनता पार्टीची युती होणार आणि त्या दृष्टीनं अतिशय सकारात्मक पॉझिटिव्ह बोलणी चालू झाली आहे आणि सीटाचं सुद्धा या ठिकाणी बऱ्यापैकी आमचं ठरलेलं आहे. यादी पूर्ण जाहीर होईल तेव्हा तुम्हाला दिसेल.
किती जागांची मागणी केली शिवसेने भाजपकडे?
किती जागा आहेत हे यादी बाहेर आल्यानंतर तुम्हाला लक्षात येईल.
जागा वाटपामध्ये भाजपा शिवसेनामध्ये मतभेद होत आहे कुठे?
तरी पण अंदाजे.
अजिबात मतभेद नाही आहे. अनेक वेळा भारतीय जनता पार्टीचे सुद्धा कार्यकर्ते आहेत, शिवसेनेचे सुद्धा कार्यकर्ते आहेत. त्या संदर्भात आमचे शिवसेना नेते सन्माननीय आनंदरावजी अडसूळ साहेब हे सर्वांच्या भूमिका समजून घेत आहे आणि त्या संदर्भात निर्णय घेतील.
जसं राष्ट्रवादीला बाहेर केलं तसं युवा स्वाभिमानीलाही बाहेर करायचं चर्चा होत आहे.
खरं तर आता उद्या तुम्हाला आम्ही सविस्तर या संदर्भात दोन्ही भारतीय जनता पार्टी आणि शिवसेनेच्या माध्यमातून जाहीर भूमिका या तुमच्या सर्वांसमोर ठेवू.
नाही, दोघांच्या युतीमध्ये युवा स्वाभिमान आहे हे ठरलंय का?
आहे ना?
युवा स्वाभिमान पण आहे, त्यांना पण जागा द्यावी.
हो, नक्की आहे. त्यांना सुद्धा सोबत आहे. ठीक आहे.
ही होती आजची विशेष बातमी. अशा विशेष बातम्या मिळवण्यासाठी आजच एम बी न्यूज म्हणजे महाराष्ट्रातील बातमीपत्राला लाईक करा, सबस्क्राईब करा. मी मंगेश, धन्यवाद. भेटूया एका पुन्हा नवीन बातमीमध्ये.